कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात बानगत यांचं गाव आहे. पैलवानाची खाण असणार बानगत त्याच गावचे रवी पाटील आहे. आणि हा शाहू तालीमध्ये सराव करतोय, लढतोय कसा बघा, बघतोय कसा बघा. डाव्या पवित्र्यात लढत असे, उजव्या पवित्र्यात एक लढतोय. अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. मान मार्काला ती ताकद आजमावायचं काम चालू केलेलं आहे. अक्षयनं ताबा घेतलेला आहे. कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे. चला साहेब, पहिलवान घिसा मारण्याचा प्रयत्न आहे. पहिलवान कुस्ती करा. मरणाची कुस्ती केली आणि बरोबरीनं सुटली तरी पण त्याला म्हणावं अशी किंमत राहत नाही. निकाल झाले की जनता जनार्दनाची टाळी मिळते आणि खिशात हात घालून काहीतरी खोराकाला मदत मिळते, त्याला टाळीच लागते. खट्ट कुस्ती लागली. कॅमेरेवाले जरा तिकडल्या बाजूला घ्या, मान्यवर मंडळाला दिसू दे.
जर एखाद्या गावात माणसं थांबत नाहीत पण वाडीला मानलं पाहिजे माणसं.
हा वाडीचा नादच करायचं काम नाही.
आहेत का नाही?
कुस्त्या अतिशय चांगल्या आहे. आप्पा, मी जाहिरात डोळ्याखालनं घातल्यावरच म्हणलं कुस्त्या काय होणार, कशा होणार. खट्ट कुस्त्या हो.
तुमच्या हलगीवाल्याला ताकीद द्या, त्याने गोळ केलाय साहेबांचे.
नाही, त्याला गावलं नाही. गाव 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 हा म्हणलं का नाही?
आधी येळगावला.
मग काय, नवीन आहे हो, माझ्याच भागातला आहे. म्हणून मगाशी सांगितलं त्याला, नाद असावा पण बाद नसावा, नाद असावा पण कामापुरता असावा. हलगी गोमकन खैता आज 15-16 माणसाचं कुटुंब जगतंय. हलगीवाल्याला बी रक्कम मिळते ना, पण कसं द्याय तेवढं. चल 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 पळवा. मान वळकरातली ताकद आजमवली. डाव करा, परते डाव करा, न थांबता कुस्ती करा. आणि इकडे अक्षय ना, अक्षय मोहिते गरीब घराण्यातला पैलवान. खरं सांगतो, अतिशय गरिबी अक्षयची, पण एवढा शांत पैलवान आहे. या कराड तालमीतला नंबर 1चा पैलवान. गाव त्याचं बेलवडे आहे. छत्रपती शिवाजी आखाडा कराड या ठिकाणी सराव करतोय. आणि नंबर 1चे पैलवान, मान ते ताकद आजमवली. डाव करा, प्रतिडाव करा, एकेरी पटकारा, दुहेरी पटकारा, धाक लावा, टांग लावा, काय बी करा. दोघांच्याही डोक्यात डावाचं चॅनल आहे. कोणता डाव कोणत्या वेळी करायचा तेवढं चॅनल खोला, लगेच कुस्तीचा निकाल मिळेल. जबरदस्त स्वारी घातलेली आहे, हात काढण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त अशी कुस्ती अक्षयची चालू आहे. मागं सरकून मात्र दोघंही कुस्ती करू नका. चला कुस्ती करा दोघंही.
लिंगराज कुस्तीच करावी लागते. उदय खांडेकर दोघांना समान संधी आहे. अरे पडला का पडलापेक्षा लढला कसा ह्यात मोठं कौतुक आहे. जबरदस्त कुस्ती आहे. 51,000 रुपये इनाम दिलेला आहे चंद्रकांत रामचंद्र चाके साहेब. शाबास. सुंदर खेमी डावाची पक्कड घेतलेली आहे. घुटण्या डावाची पक्कड घेण्याचा प्रयत्न आहे. कशाला माती लागते? पण लागत असते तर घे पण. हा चल चालू कर. सुंदर असा घुटना डाव धरलेला आहे. होमराज लिंगराज होनमारे शाहूपुरी तालीम कोल्हापूरला सराव करतोय. त्यानं करताना त्याला खेमी डावाची पक्कड घेतली होती. डावाचं चॅनल एवढ्यासाठी म्हणतोय, केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे, तर त्यातलं काहीतरी येते. शाबास आहे. गुट्टा डावात निघण्याचा प्रयत्न उदय खांडेकराचा आहे. अति सुंदर कुस्ती आहे. डोळ्यात माती जाईल, स्वारी घातलेली आहे, मानाचा खस काढण्याचा प्रयत्न आहे आणि जबरदस्त तिसऱ्या मिनिटाला ताबा घेतला. खेमी डावाची पक्कड घेतलेली आहे आणि घुटना बांधलेला आहे. पायाचा घुटना मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीवर टाकला. डाव प्रतिडाव चालू झाला. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागल्या. उपस्थित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भैरवनाथ यात्रा कमिटीच्या वतीनं उपस्थित चाळकेवाडीच्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्वांचा आभार. शेवटची कुस्ती आहे. नंबर 1 आणि 2च्या कुस्त्या खट्ट लागल्यामुळं कुस्त्या चालू आहे. पुन्हा गुटखा 6.25 फूट उंचीचा आहे. जबरदस्त घोटना बांधण्याचा प्रयत्न आहे. मानावरती पायाचा घोटना ठेवला. पैलवानाचा घोटना पैलवानाला सोसतो, तुम्हा आम्हाला आता सोसायचा नाही. कोण तेवढा मोठा बोजा घ्यायचा? म्हणून पैलवानाचा घोटना पैलवानाला सोसतो. बघा घोटना, जबरदस्त घोटना डावावरती विजय होण्याचा जबरदस्त असा प्रयत्न लिंगराज होनमारेनं केलेला आहे. अर्ध टाकून पळायचं नाही, कुस्तीचा निकाल करा. चितपट कुस्तीला किंमत आहे. दोन्ही भुजा मातीला टेकाव्या लागतात, त्याला चितपट म्हणतात. अतिशय सुंदर कुस्ती आणि शेवटची कुस्ती आहे. पुन्हा गोष्टा बांधण्याचा प्रयत्न उचलतो कसा बघा. अतिशय सुंदर गोष्टा डावावरती होमराज लिंगराज होनमारे विजय झालेला आहे.